राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
आज दिनांक 19/8/2025 रोजी 7 ते 5 वाजण्याच्या दरम्यान मुदतीत करवीर पोलीस ठाणे हद्दीतील श्री महादेव मंदिर पाचगाव, कात्यायनी हॉल बालिंगा येथे आगामी गणेशोत्सव निर्विघ्न, नियोजनबद्ध, सुव्यवस्थित, शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून पाचगाव, रामानंदनगर, झरकनगर, बालिंगा, नागदेववाडी, फुलेवाडी उपनगरीय भागातील सरपंच, पदाधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील, शांतता कमिटी, गणेश मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, साऊंड सिस्टीम चालक मालक यांची बीट अधिकारी, समन्वय अंमलदार यांच्या समवेत बैठक घेतली. या बैठकीत मंडळांना पारंपरिक आणि पर्यावरणपूरक पद्धतीने रहदारीला अडथळा न होता गणेशोत्सव साजरा करण्याबाबत आवाहन करण्यात आलं. लेझर लाईटबंदी, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या नावाखाली बीभत्स नृत्य, महिलांचे डान्स अशा प्रकारचे कार्यक्रम होणार नाहीत, कायदेशीर कारवाई केली जाईल. मोठ्या आवाजाच्या साऊंड सिस्टीम यामुळे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम वगैरे. गणेशोत्सव अनुषंगाने प्राप्त कर सर्व मुद्देनिहाय सूचना, यापूर्वी घडलेल्या घटनांची तसेच विधायक उपक्रमांची माहिती सविस्तरपणे देण्यात आली. सार्वजनिक मंडळांना CCTV कॅमेरे लावण्याबाबत आवाहन करण्यात आलं आहे. सदरचा गणेशोत्सव प्रशासनाने दिलेल्या सूचना पाळून शांततेत आणि उत्साहात साजरा करण्याबाबत सूचित केलं आहे. पाचगाव पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बाबासाहेब सरवदे, सहाय्यक फौजदार श्री विजय गुरव, पोलीस समन्वय अंमलदार बाबासाहेब चौगुले, सुजय दावणे, अविनाश पोवार, प्रज्ञा सत्यगिरी. बालिंगा पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे, पोलीस बीट समन्वय अंमलदार राजेंद्र संगपाळ, प्रदीप यादव, संजय जाधव, अविनाश पोवार, पोलीस पाटील, नागदेववाडी, बालिंगा.
आणि शांतता क्षेत्रामध्ये 50 ते 55 डेसिबल तुम्हाला आवाजाची मर्यादा, हे सर्वोच्च न्यायालयाचे नियम आहेत. ना करवीर पोलीस स्टेशन, ना कोल्हापूर पोलीस दल, ना कुठल्या महाराष्ट्र राज्याचे, सर्वोच्च न्यायालयाचे हे नियम आहेत. तुम्ही बराच वेळा पेपरला वाचताय, सगळं माहीत असते, फक्त अनभिज्ञ. साहेब आम्हाला काय माहीत नाही, हे असतं माहीत, आम्ही केलं नसतं. आणि सगळ्यात कानाला वीट येणारा एक शब्द आहे, एवढ्या पुरतं ऍडजस्ट करा साहेब, पुढच्या वर्षीपासून हे सगळं बंद आहे. प्रत्येक वेळा असं होते. मग सांगण्याचा उद्देश आहे, जी काय सुरुवात करायची आहे ती चांगली सुरुवात या वर्षीपासून करा. आणि भरपूर विधायक गोष्टी आहेत इथं, जर तुम्हाला सांगत बसलो तर आम्ही सगळे घेऊन आलोय, पण एवढं सांगण्याची वेळ पण नाही. कमीत कमी आम्ही सामाजिक विधायक कार्यक्रमाची लिस्ट एक 25 कार्यक्रम सुद्धा मी अशा पद्धतीने आणल्यात. सांगणार नाही, घाबरू नका, नाही तुम्ही म्हणणार आता एक 25 कार्यक्रम सांगा चालू करते वाटते. काही सांगणार नाही. सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे, रहदारीला अडथळा होणार नाही. 5 फूट इकडे 5 फूट काढायचं, उगाचच ते मंडळ असते लहान, तुमची मिरवणूक सुद्धा असते लहान. आम्हाला तुमच्या मिरवणुकीबद्दल काही म्हणायचं नाही, तुम्ही नाचला पाहिजे, गाणी ती चांगली ऐकली पाहिजेत. त्या गाण्यांचे मी जर तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही आता कुठलं गाणं सांगता तर सांगा, पण सध्याच्या गाण्याची पद्धत पूर्णपणे काय कॅडबॅड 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 एकदम इकडचं मंडळ लावतं, इकडचं मंडळ, त्याला बी कळत नाही कुठलं गाणं लागलं, याला बी कळत नाही, आणि मध्येच बॉम्ब.
अरे काय गाणी कशासाठी? तुम्हाला समाधान मिळावं. तुम्ही लाखो, आता सरांनी जांभळे साहेबांनी उल्लेख केला, केलेलं लोकांनी जेवढ्या मागच्या ते तुम्ही एका वर्षात वाया घालवणार. आम्हाला वाद्य वाजवण्याबद्दल कुठल्याही प्रकारचा मोठा आम्हाला काय तुम्हाला थांबवलं म्हणजे आमचं त्यात काहीतरी वेगळं कौतुक होते, सत्कार होते हा भाग नाही. तुमच्या घरातल्या लोकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीचे साऊंड तुम्ही लावा. रहदारीला अडथळा होईल अशी ते बाजूला स्ट्रक्चर काढू नका किंवा ते पडल्यानंतर कोणतरी जखमी होईल अशा पद्धतीच्या गोष्टी करू नका. तुम्ही कोण वेगळे नाहीत. आसपासचे मंडळ, जिल्ह्यातले मंडळ, तुम्हाला कुणी, तुम्हाला एकच सांगतो, 963 मंडळ आहेत आपल्याकडे. किती? 900.